आज आपण लहान बाळाची झोळी शिकणार आहोत. नवशिक्यांसाठी, ज्यांना झोळी करता येत नाही त्यांच्यासाठी आपण झोळी केलेली आहे बाळासाठी. पूर्ण अशी खोल आहे, जेवढी खोल करता येईल तेवढी खोल करू शकतो. दोन दोऱ्या आहेत, दोरी बांधलेली अशी पूर्ण अशी दोरी बांधून घेतलेली आहे. तर आता ही दोरीची एक साईड घ्यायची, त्याच्यामध्ये गोधडी टाकायची, पूर्ण गोधडी टाकायची आणि ती दुसऱ्या दोरीमध्ये घ्यायची. ही दुसरी दोरी आहे त्याच्यामध्ये घ्यायची. अशी झोळी तयार होते. आतमध्ये जेवढी खोल पाहिजे ती आपण हे करून घ्यायची. आता ही आपण गोधडी धरलेली एक साईडने टाकलेली, आता ती दुसऱ्या ह्याच्यामध्ये टाकायची, ही दुसरी त्याच्यामध्ये टाकून द्यायची. अशा प्रकारे झोळी तयार आहे.